कार्वेत ऊस फळांना आग, लाखोंचे नुकसान. मजरे कार्वे येथे विद्युत वाहिनी तारांच्या स्पर्किंगने ऊसाच्या फडांना आग लागून आठ शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी ग्रामस्थांनी शर्थीचे प्रयत्न केल्यानंतर इतर शेतकऱ्यांचे फड जळण्यापासून वाचले. दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास शिनोळी औद्योगिक वसाहतीकडे जाणाऱ्या उच्च दाबाच्या विद्युत पुरवठा करणाऱ्या तारांचा एकमेकांना संपर्क आल्याने ठिणग्या ऊसाच्या फडात पडल्या. वाऱ्याचे झोताने आग भडकली. काही क्षणात आगीने रौद्र रूप धारण केले. शेवटी शर्थीचे प्रयत्न करून ग्रामस्थांनी आग आटोक्यात आणली. यामध्ये मनोहर महादेव तुपारे, सुबराव गुंडोपंत हारकारे, नारायण पांडुरंग गडकरी, तानाजी पांडुरंग गडकरी, बाळाराम गंगाराम गडकरी, शिवाजी लक्ष्मण गडकरी, ज्योतिबा लक्ष्मण गडकरी, प्रल्हाद ईश्वर गडकरी अशा आठ शेतकऱ्यांच्या बत्तीस एकरातील ऊस जळून खाक झाला. आगीच्या घटनेचा पंचनामा गाव कामगार तलाठी श्रीमती कांबळे, वायरमन नवरंग कांबळे, ग्रामसेवक सुरेखा गिरीबुवा यांनी केला. महावितरणच्या या अनागोंदी कारभाराचा ग्रामस्थांनी निषेध केला. जळतीग्रस्त शेतकऱ्यांना महावितरणाकडून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी करण्यात आली आहे.